जुळे सोलापूर भागातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात पार पडलं.
जुळे सोलापूर भागातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात पार पडलं. या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन बांधकाम व्यावसायिक मल्लू अक्कलवाडे, राज्य लिपिक संघटनेचे उपाध्यक्ष श्रीशैल तळवार, आकाश देशमुख, प्राचार्य पल्लवी तडकल यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध हिंदी मराठी गीतांवर बहारदार नृत्य सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधुरी देशपांडे यांनी तर आभार प्रदर्शन प्रांजली तडकल यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संगीता रणदिवे, बानुबी शेख, नम्रता मनसोडे, प्रिया तडकल, भारती माडे, रुक्कुम बागवान, जुबेर जुनैदी यांनी परिश्रम घेतले.
समाजसेवेच्या तर्फे व तडकल इंग्लिश मीडियम तर्फे मान्यवरांचे व तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपल्याला माहिती आहे, वर्षभर आपण बरेच सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. आपलं वर्ष हे फुल ऑफ ऍक्टिव्हिटीज असतं, जिथं पालक पण ऍक्टिव्ह असतात आणि विद्यार्थीही, शिक्षक तर असतातच. पण आज तुम्ही सर्वजण या चिमुकल्यांचं कौतुक पाहायला आलेले आहात, तर त्यासाठी तुमचं सर्वात पहिल्यांदा स्वागत करते. आपल्या जो विद्यार्थ्यांचा वयोगट आहे तो 1.5 वर्ष ते 5 वर्ष एवढा आहे. ते चिमुकले एवढ्या उत्साहाने, तुम्ही आता गातानाच त्यांचा उत्साह पाहिला असेल, तर शेवटपर्यंत टाळ्यांच्या गडगडाट त्यांचं आपल्या तुमच्याकडून त्यांचा उत्साह वाढवला जाईल हीच विनंती.
एवढेसे वेल लावले, पण त्याचं वेल गेलं गगनावरी. या पद्धतीने तडकल सरांनी इथं आपल्याला लावलेलं आहे. त्याची वृक्ष आता खूपच खूप चाललेला आहे. त्याचं वेल खूप सगळीकडे जात आहे आणि त्याला पानं फुलं वगैरे त्याला आता पुढील काही दिवसात आपल्याला दिसेल. त्या इमारतीमध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं प्रोजेक्ट त्यांनी निर्माण केलेलं आहे, तेही पण आम्हाला सांगितलं. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.